या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबडाल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
दादा तुम्ही पुढे या. हे మీరు వెనక్కి కోరు, మీరు అందరు వెనక్కి కోరు చూసాం.
हो मंदा साहेब.
पवनसुत पवनसुत्र हनुमान की जय, जय बजरंग बली की.
आज प्रभाग क्रमांक अकरा मध्ये भाजपचे सर्व उमेदवार युवराज सरवदे यांना, कडगंची ताई, रामपुरे ताई व मी अजय पोन्नम आम्ही आज इथे पदयात्रा काढलेली आहे, ज्यामध्ये आम्ही फक्त विकासासाठी इथे आलेलो आहोत. आज ज्या प्रकारे देशाचे पंतप्रधान मोदी साहेब व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फडणवीस साहेब व तसेच आमचे नेते देवेंद्रदादा कोठे, प्रथमेशदादा कोठे व देशमुख मालक यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथे विकासावरती काम करण्यासाठी जमलेले आहोत. आज भाजपने जे विषय मांडले आहेत विकासाचे, त्यामध्ये उद्याने असतील व येत्या काळात सोलापूर शहरासाठी शंभर ई बस सेवा हे सोलापुरात ते आणणार आहेत व त्याचप्रकारे आज महिलांसाठी व पुरुषांसाठी प्रमुख भागांमध्ये स्वच्छतागृहे व महिलांसाठी खास करून पिंक टॉयलेट याची व्यवस्था ते करणार आहेत व अशाच प्रकारे अनेक आणखी विकासाचे जे मुद्दे आहेत ते देखील इथं करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. ते पूर्ण करण्यासाठी आज आम्ही लोकांकडे मत मागण्यासाठी जात आहोत विकासासाठी, तर लोक देखील आम्हाला भरभरून मत देतील अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे.
आज प्रचार रॅली कुठकुठल्या भागात?
आज प्रकाश जे प्रचार रॅली आहे संगमनगर, मग वरती सर्वोदय नगर आहे, मग पिट्टानगर आहे, त्याच्यानंतर वरती शिरालिंग नगर आहे, अशा भागातून आम्ही पदयात्रा इथनं काढत आहोत आज.
नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद भेटतोय का?
हो, खूप चांगला प्रतिसाद आहे, कारण की आज कुठलेही जातीभेदीचं राजकारण इथे नाही आहे. आमचं हे जे आहे फक्त विकासावरती आम्ही मत मागत आहोत. आणि आजपर्यंत पाहिले की ज्या प्रकारे माननीय देवेंद्र कोठे यांनी भरपूर निधी आणून इथले रस्ते, वीज व पाण्याची जी व्यवस्था आहे हे करण्यासाठी त्यांनी भरपूर निधी आणले. तर त्यामुळे आज लोकांनी पाहिले की इलेक्शनच्या अगोदरच बरेच जे रस्त्यांचे काम आहेत ते सुरू झालेले आहेत आणि इलेक्शन होता होता पण बरेच रस्ते पूर्ण होतील आणि त्याच्या पुढचे रस्ते देखील जे आहेत विचारात घेतलेले आहेत, त्याचंही काम सुरू आहे. त्यामुळे लोक खुश आहेत आणि चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे.
नागरिकांना काय म्हणून
नागरिकांना आम्ही हेच आवाहन करू की कोणी काही जर भूलतापा तुम्हाला दिले असतील तर ते न विचारात घेता त्यांच्याकडे दुर्लक्ष करून, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की विकास भाजप जे वचन देतो ते पूर्ण करतो. भाजप हे कटी वचनास कटिबद्ध आहे हे सर्वांना कळालेलं आहे. त्यामुळे सर्वांनी एकमताने आमचे चारही बटन जे सोलापुरातील सगळे जे कमळचे जे बटन आहेत ते दाबून भाजपाच्या सर्व उमेदवारांना त्यांनी विजयी करावे हे आवाहन मी सर्व जनतेला करतो.
या ठिकाणी प्रभाग क्रमांक अकरा या ठिकाणी पदयात्रा आज काढण्याचं ठरवलेलं आहे. तर या ठिकाणी महेश अण्णा कोठे स्वर्गीय यांनी हा या भागाचा जो विकास केला आहे ते मुद्दे घेऊन व आमदार विजयकुमार देशमुख मालक यांनी सुद्धा आमदार म्हणून या भागात भरपूर कामे केलेली आहेत. आणि आता आपले सर्वांचे लाडके आमदार देवेंद्रदादा कोठे यांनी सुद्धा या भागावर पूर्ण लक्ष असून व त्यांनी सुद्धा भरपूर निधी या प्रभागाला दिलेली आहे. तर त्या हा विकासाचाच मुद्दा घेऊन आम्ही सर्वजण लोकांपाशी मतं मागायला जात आहे.
नागरिकांपाशी
तरी नागरिकांपाशी गेलं तर नागरिक फक्त एकच सांगतात, आम्ही कमळच आहे. तर हा त्यांचा आनंद बघून आम्हाला सुद्धा आनंद होतो की आम्हाला ह्या आमदारांनी आणि स्वर्गीय महेश अण्णांनी जे कामं केलेले आहेत त्याची पावती म्हणून लोक आम्हाला निवडून देतील हे निश्चित आहे.
तर आज नागरिक
आज पदयात्रेत जे कामं थोडे राहिलेले आहेत ते कामं पूर्ण करू. तुम्ही बघायला गेला तर आज भाजपाने लाडके आपले मुख्यमंत्री महाराष्ट्राचे त्यांनी आज सोलापूर एवढं लक्ष दिलंय की पाण्याचा प्रश्न हा नागरिकांचा सगळ्यात मोठा सोलापूरचा प्रश्न आहे. तर हा प्रश्न सोडवण्यासाठी आठशे ब्याण्णव कोटी निधी हा मुख्यमंत्री साहेबांनी आपल्या सर्व आमदारांच्या देखत ही मंजूर केलेला आहे व येणाऱ्या काळात पाणी हा प्रश्न सर्वात मोठा प्रश्न लवकरात लवकर सुटणार आहे. हा लोकांपर्यंत पोहोचवून आम्ही लोकांना सांगून आम्ही मते मागून घेऊ व लोक आम्हाला आनंदाने मतं करतील एवढं निश्चित आहे.
Shri Rajayya Prabhakar Gajjam यांचे Prabhakar steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड एम I D सीच्या मध्यभागी M I D C police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे ए ए सी ब्लॉक, शेड तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. Proprietor Shri Rajayya Prabhakar Gajjam, mobile number चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ किंवा ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, M I D C, Solapur. आजच भेट द्या.